नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Job with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज बनवत असतो. मित्रांनो, पाच सहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला होता, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय अटी आहेत, पात्रता काय आहेत, कुणाला याचा लाभ मिळणार, कुणाला याचा लाभ मिळणार नाही. परंतु तो व्हिडिओ त्याच दिवशी ज्या दिवशी महाराष्ट्र शासनाचा जी आर निर्गमित झाला त्या दिवशी हा व्हिडिओ मी अपलोड केलेला होता, तो म्हणजे अठ्ठावीस जून रोजी. परंतु झालं असं, त्याच्यानंतर दोन तारखेला दोन जुलैला या जी आर मध्ये पुन्हा काही बदल करण्यात आलेत आणि ते बदल, त्या सुधारणा काय आहेत नेमक्या ते आपण आजच्या या व्हिडिओमधून पुन्हा पाहणार आहोत. तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. तर या तीन जुलै रोजी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये काय सुधारणा केल्यात या जी आर मध्ये ते आपण पाहणार आहोत. सुरुवातीला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात आली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला, आणि एक जून एक जुलैपासून एक जुलै दोन हजार चोवीस पासून याला सुरुवात झाली. परंतु पुन्हा दोन जुलै रोजी एक बैठक आयोजित झाली आणि त्या बैठकीमध्ये काही सुधारणा करण्याचा विचार शासनाच्या विचाराधीन होता आणि म्हणून अंशतः सुधारणा करण्याचा विचार या ठिकाणी झाला आणि पुन्हा तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित झाला. याच्यामध्ये बघूया आपण काय म्हटलेलं आहे, कोणते बदल आहेत. तर सुरुवातीला असं होतं अठ्ठावीस सहाच्या जी आर मध्ये योजनेचे लाभार्थी कोण होते, एकवीस वय ते साठ वय या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना लाभ मिळणार होता. परंतु आता या शासना शासन निर्णयात दुरुस्ती करण्यात आली आणि याच्यामध्ये वय एकवीस ते पासष्ट असं करण्यात आलेलं आहे. पाच वर्षांनी हे वय वाढवण्यात आलेलं आहे. विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ अ एक अविवाहित महिला, हा बदल लक्षात घ्या. त्याच्यानंतर योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय होती, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना मिळणार होतं. परंतु हे कॅन्सल होऊन आता राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असा बदल याच्यात झालेला आहे.
त्याच्यानंतर किमान एकवीस ते साठ वर्षे पात्रता होती, आता एकवीस ते पासष्ट वर्षे पात्रता झालेली आहे. ज्यांच्या आणि अजून एक बदल असा आहे की ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणांमध्ये कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तर आता याच्यात बदल असा झालेला आहे की या याच्यात अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेलं परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी तिथं आहेत, पेन्शन घेत आहेत, परंतु त्यांचं सगळं पेन्शन आणि इतर सगळ्या बाबी धरून अडीच लाखाच्या आत जर उत्पन्न असेल तर ते कर्मचारी सुद्धा, ते त्या कुटुंबातील सदस्य सुद्धा याला पात्र ठरतील, असा पुन्हा एक बदल हा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयापर्यंत जास्त लाभ घेतला असेल तर ते अपात्र होते. याच्यामध्ये असा बदल करण्यात आलेला आहे की सदर लाभार्थी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, म्हणजे जर पंधराशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असणार तर ते अपात्र राहणार, त्याच्यापेक्षा कमी असेल तर नाही. पुन्हा पुढचा एक, ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे, हा पण नियम रद्द झाला आणि ही अपात्रतेची अट वगळण्यात आली आहे. म्हणजे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन असेल तरी सुद्धा ते पात्र आहेत. पुढचं, या योजनेमधील कागदपत्र, राज्याचं अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल ज्याला आपण म्हणतो, किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, एल सी वगैरे असतात किंवा अजून काही जन्म दाखला असतात, तर तो ती अट रद्द करून महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालणार आहे आणि मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, एल सी, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल, म्हणजे चारपैकी कोणतंही एक. तसंच परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावं. एखादी महिला दुसऱ्या राज्यात होती पण लग्न होऊन ती महाराष्ट्रामध्ये आली आणि त्या महिलेच्या जो जन्म दाखला आहे, एल सी आहे, ते त्या दुसऱ्या राज्यातलं असेल, परंतु त्या महिलेच्या बाबतीमध्ये त्याच्या त्या महिलेच्या पतीचं जन्म दाखला चालेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र चालेल आणि अधिवास प्रमाणपत्र चालणार आहे.
त्याच्यानंतर या मै सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणं आवश्यक आहे, अनिवार्य होतं ते, कंपल्सरी होतं. परंतु आता अडीच लाखापर्यंत जे अनिवार्य होतं त्याच्यासोबत पिवळं आणि के केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल, ज्यांच्याकडे केसरी रेशन कार्ड असेल, ऑलरेडी त्या ज्यांचं उत्पन्न एक लाखाच्या आत असतं त्यांनाच हे कार्ड मिळतात, पिवळं आणि केशरी. आणि म्हणून ते प्रमाणपत्र त्यांना आणण्याची आवश्यकता नाही, कारण याच्यामध्ये पिवळं रेशन कार्ड असणं किंवा केसरी रेशन कार्ड असणं म्हणजेच त्यांचं उत्पन्न एक लाखाच्या आत असणं असा त्याचा अर्थ होतो. ऑलरेडी त्यांना सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्याच्यावरूनच त्यांना पिवळं आणि केसरी रेशन कार्ड मिळालेलं आहे. आणि म्हणून ही अट, उत्पन्न दाखल्याची अट मात्र इथून वगळण्यात आली आहे, ज्यांच्याकडे पिवळं आणि केसरी रेशन कार्ड असेल त्यांच्यासाठी. हे जिल्हा स्तरची समिती आहे, त्याच्यानंतर तालुका स्तरची समिती, त्यांची कोणती कामं, दरमहा त्यांच्या बैठका वगैरे या बाबतीतली ही माहिती इथं दिलेली आहे, ती आपल्याशी काही निगडीत नाही. कालमर्यादेच्या बाबतीत अत्यंत महत्वाचं की जे फक्त पंधरा जुलै पर्यंत मुदत होती, पण आता त्याच्यामध्ये बदल झाला आणि एक जुलै ते एकतीस ऑगस्ट पर्यंत याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करता येईल, कारण खूप गर्दी होत होती आणि म्हणून एकतीस ऑगस्ट चोवीस पर्यंत अर्ज करता येणार आहे. प्रोत्साहन भत्त्याच्या बाबतीत म्हटलं आहे की तुम्ही ज्यांच्याकडे अर्ज भरणार त्यांनी एक रुपया घ्यायचा नाहीये, कारण त्यांना एका अर्जाचे पन्नास रुपये शासनाकडून मिळणार आहेत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा नवीन सुधारित शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि याच्यानुसार आपण त्याचे लाभ घेऊ शकतात. या ठिकाणी मी थांबतो, पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. Thank you.